यू पी एस सी एम पी एस सी बँकिंग एस एस सी सारख्या स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहात का किंवा तुमचा जॉब इंटरव्ह्यू जवळ आलाय तर हाँ साथी हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे आज आपण रिअल इंटरव्ह्यू संभाषण प्रॅक्टिस करू ज्यामुळे तुमचे इंग्रजी सुधारेल आणि इंटरव्ह्यूमध्ये बोलताना आत्मविश्वासही वाढेल तर शेवटपर्यंत नक्की बघा कारण प्रत्येक ओळ तुमचे भविष्य बदलू शकते चला सुरू करूया मी आत येऊ का सर मे आय कम इन सर, मे आय कम इन सर, हो आत या बसा येस प्लीज कम इन हॅव अ सीट येस प्लीज कम इन हॅव अ सीट धन्यवाद सर थँक्यू स थँक्यू स प्रथम स्वतःची ओळख करून द्या इंट्रोड्यूस युअरसेल्फ फर्स्ट इंट्रोड्यूस सेल्फ फस्ट नक्कीच माझे नाव रोहन मेहता आहे मी फायनान्समध्ये एम बी ए केले आहे मला दोन वर्षांचा फायनान्शियल ॲनालिसिसचा अनुभव आहे आणि मला स्ट्रॅटजिक डिसिजन घेण्यात काम करायला आवडते सटनली माय नेम इज रोहन मेहता आय होल्ड अँड एम बी ए इन फायनान्स आय हॅव टू इयर्स ऑफ एक्सपिरियन्स इन फायनान्शियल ॲनालिसिस अँड आय एन्जॉय वर्किंग ऑन स्ट्रॅटजिक डिसिजन मेकिंग सटनली माय नेम इज रोहन मेहता आय होल्ड अॅन एम बी ए इन फायनान्स आय हॅव टू इयर्स ऑफ एक्सपिरियन्स इन फायनान्शियल ॲनालिसिस अँड आय एन्जॉय वर्किंग ऑन स्ट्रॅटेजिक डिसिजन मेकिंग तुम्हाला आमच्या कंपनीत का काम करायचे आहे व्हाय डू यू वॉन्ट टू जॉईन अर कंपनी व्हाय डू यू वॉन्ट टू जॉइन आवर कंपनी तुमची कंपनी नवीनता आणि व्यावसायिक वाढीसाठी प्रसिद्ध आहे मला वाटते ही नोकरी माझे कौशल्य योग्य प्रकारे वापरायला मदत करेल आणि इंडस्ट्री कडून शिकायला मिळेल युअर कंपनी इज वेल नोन फॉर इनोव्हेशन अँड प्रोफेशनल ग्रोथ आय बिलीव्ह दिस रोल विल हेल्प मी यूज माय स्किल्स इफेक्टिव्हली अँड अल्सो लर्न फ्रॉम इंडस्ट्री लीडर्स युअर कंपनी इज वेल नोन फॉर इनोव्हेशन अँड प्रोफेशनल ग्रोथ आय बिलीव्ह this रोल विल हेल्प मी यूज माय स्किल्स इफेक्टिव्हली अँड अल्सो लर्न फ्रॉम इंडस्ट्री leaders तुमचा सर्वोत्तम गुण कोणता आहे what इज युअर स्ट्रेंथ what इज युअर स्ट्रेंथ माझा सर्वात मोठा गुण म्हणजे विश्लेषणात्मक विचार मी कॉम्प्लेक्स डेटा सोप्या अंतदृष्टीमध्ये बदलू शकतो ज्यामुळे निर्णय घेणे सोपे होते माय ग्रेटेस्ट स्ट्रेंथ इज ॲनालिटिकल थिंकिंग आय कॅन ब्रेक डाऊन कॉम्प्लेक्स डेटा इन्टू क्लिअर इन साईट्स दॅट मेक डिसिजन मेकिंग इझियर माय ग्रेटेस्ट स्ट्रेंथ इज अॅनालिटिकल थिंकिंग आय कॅन ब्रेक डाऊन कॉम्प्लेक्स डेटा इन्टू क्लिअर इन साइट्स दॅट मेक डिसिजन मेकिंग इझियर आणि तुमची कमजोरी अँड युअर वीकनेस अँड युअर वीकनेस हे सेंटेन्स तुम्ही माझ्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करा म्हणजे तुमची प्रॅक्टिस होईल कधी कधी मी पूर्णताकडे जास्त लक्ष देतो पण आता मी क्वालिटी आणि डेडलाइन्स मध्ये बॅलेन्स ठेवायला शिकलो आहे समटाइम्स आय फोकस टू मच ऑन परफेक्शन बट नाव आय हॅव लर्न टू बॅलेन्स क्वालिटी विथ डेड लाईन्स समटाईम्स आय फोकस टू मच ऑन परफेक्शन बट नाव आय हॅव लर्न टू बॅलेन्स क्वालिटी विथ डेड लाईन्स पाच वर्षांनी तुम्ही स्वतःला कुठे पाहता वेअर डिड यू सी युअर सेल्फ इन फाय इयर्स वेअर डीड यू सी युअर सेल्फ इन फाय इयर्स पाच वर्षांनी मी नेतृत्व जबाबदाऱ्या घेताना आणि मोठ्या प्रकल्पांमध्ये योगदान देताना स्वतःला पाहतो इन फाय इयर्स आय सी माय सेल्फ टेकिंग ऑन लिडरशिप रिस्पॉन्सिबिलिटीज अँड कॉन्ट्रीब्युटिंग टू मेजर प्रोजेक्ट्स इन फाय इयर्स आय सी माय सेल्फ टेकिंग ऑन लीडरशिप रिस्पॉन्सिबिलिटीज अँड कॉन्ट्रीब्युटिंग टू मेजर प्रोजेक्ट्स फ्लुएंट इंग्लिश स्पीकिंगसाठी प्रॅक्टिस खूप महत्त्वाची आहे हा व्हिडिओ दोन ते तीन वेळेस बघा म्हणजे तुमची प्रॅक्टिस होईल तुम्हाला काही प्रश्न आहेत का डू यू हॅव एनी क्वेश्चन्स डू यू हॅव एनी क्वेश्चन्स हो कंपनीमध्ये एम्प्लॉई डेव्हलपमेंट आणि ट्रेनिंगबद्दल अधिक माहिती सांगाल का Yes could you tell me more about the company's approach to employee development and training? Yes, could you tell me more about the company's approach to employee development and training training progress mentorship We provide continuous training programs and mentorship opportunities. We provide continuous training programs, अँड मेंटोशिप ऑपॉर्च्युनिटीज खूप छान तुमच्या वेळेसाठी धन्यवाद दॅट साऊंड्स ग्रेट थँक यू फॉर युअर टाईम दॅट साऊंड्स ग्रेट थँक्यू फॉर युअर टाईम धन्यवाद आम्ही लवकरच संपर्क करू थँक यू वी विल गेट बॅक टू यू सून थँक्यू वी विल गेट बॅक टू यू सून धन्यवाद आपला दिवस शुभ जाओ थँक यू हॅव अ गुड डे थँक यू हॅव अ गुड डे तर मित्रांनो हे होते आजचे प्रॅक्टिकल इंटरव्ह्यू कॉन्व्हर्सेशन लक्षात ठेवा इंटरव्ह्यू म्हणजे फक्त प्रश्नांची उत्तरे देणे नाही तर ते तुमचा कॉन्फिडन्स स्पष्टता आणि व्यक्तिमत्व दाखवण्याची संधी आहे अशा प्रकारे दररोज प्रॅक्टिस केली तर कुठलीही परीक्षा किंवा इंटरव्ह्यू तुम्हाला थांबवू शकत नाही हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत तोपर्यंत स्टे हॅपी कीप लर्निंग कीप ग्रोईंग अँड थँक्यू सो मच फॉर वॉचिंग